हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी झटपट आणि सोप्या पद्धतीने भेंडीची भाजी कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी भेंडी पाठीमागचा आणि पुढचं देठ काढून या पद्धतीने भेंडी कट करून घेतली आहे. पाहू शकता, खूप जास्त जाड देखील नाही कट करायची आणि खूप जास्त पातळ देखील नाही कट करायची. या पद्धतीने भेंडी कट केली तर मग ती पटकन शिजलीसुद्धा जाते. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि मग बाकीचं साहित्य घेऊया. तर इथे मी मिरच्या घेतल्या आहे, सहा ते स पाच ते सहा मिरच्या घेतल्या आहेत. मुलांच्या टिफिनसाठी मी ही भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी मिरच्यांचा वापर कमी करणार आहे. तुम्ही जर तुमच्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी बनवत असाल तर मिरच्यांचा वापर कमी करा किंवा मग तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर मग तुम्ही मिरच्या आणखीन घेऊ शकता. आता आपल्याला ह्या मिरच्यांचे देठ काढून या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक कट करायचे नाही आहेत, मोठे मोठे कट केले तर मग ते काढायलासुद्धा सोपे पडतात भाजीतून. तर पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला ही मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी एक लसणाची कांडी ठेचून घेतली आहे, लसूण सोलून घेतला आहे आणि मग ते ठेचून घेतले आहे. तर अशा पद्धतीने लसूण ठेचून घेतला तर मग भाजीमध्ये त्याचा सुवाससुद्धा खूप छान येतो. आता इथे गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. आता तेलसुद्धा गरम झालं आहे. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे फुलले की नंतर आपण जो लसूण ठेचून घेतला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये कढीपत्त्याची चार ते पाच पाने घालायची आहेत. त्यानंतर हिरवी मिरची आपण कट करून घेतली होती ती यामध्ये सर्व घालून घ्यायची आहे. आता हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला तेलामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, इथे मी लसूण आणि मिरची एक मिनिटभर परतून घेतलं आहे. लसणाचा कलर देखील चेंज झाला आहे आणि मिरच्या देखील व्यवस्थित परतल्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपण जे भेंडी कट करून घेतली होती ती भेंडी यामध्ये सर्व घालून घ्यायची आहे. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. आता भेंडी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा भेंडी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अगदी झटपट होते, एक पाच मिनिटात ही भेंडीची भाजी तयार होते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा मग मोठ्यांसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी पटकन बनवून देऊ शकता. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून झाकण काढून आपल्याला भाजी हलवायची आहे, नाहीतर ती खाली लागू शकते. तर पाहू शकता पाच मिनिटं झाली आहेत. आता झाकण काढून आपण भाजी एकदा हलवून घेऊया. अधूनमधून मी दोन वेळा भाजी हलवली होती. तर पाहू शकता आता भेंडीसुद्धा आपली व्यवस्थित शिजली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने भेंडीच्या भाजीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.